आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
हात फिरू जाय करा. एक ते शिवाजी महाराज
उरुण ईश्वरपूर नगर परिषदची निवडणूक आता चांगलीच रंगात आली आहे. मी सध्या उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि आपण पाहू शकता की इथं नागरिक, स्थानिक नागरिक इथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून काही नगर परिषदच्या संदर्भात, आपण निवडणुकीसंदर्भात जाणून घेणार आहोत. चला तर जाऊ आपण. मामा, काय सांगाल तुम्ही? ईश्वरपूरचंच का?
हा, ईश्वरपूर उरुण.
उरुण ईश्वरपूरचं.
हा, उरुण ईश्वरपूर.
काय सांगाल, आता निवडणूक होणार आहे, काही दिवसात 2 तारखेलाच मतदान सुरू आहे. काय सांगाल तुम्ही निवडणुकीसंदर्भात?
हा उमेदवार हे आपल्या महायुतीचे सगळे चांगले आहेत आणि सर्व उमेदवार होतकूर आहेत आणि ह्या उमेदवारांनी आपल्या सगळीकडनं चांगलं मताधिक्य मिळावं ह्याच्यासाठी आम्ही आपलं आता इथं बसलेलो आहे.
काय सांगाल, गेली 9 वर्षापासून इथं निवडणूक झालेली नाही. मागल्या काही 10 वर्षामध्ये निवडणूक झाली होती, त्याच्या अगोदर काही समस्या वगैरे काय आहे तुम्हाला जाणवतील का?
हा समस्या भरपूर आहे त्या इथं. रस्त्याचं नाही, नाले नाही, गटर नाही, व्यवस्थितपणा नाही, डास आहे, पुन्हा तुमचं हे आहे औषध फवारणी नाही. इथं आता 8-9 वर्षे आम्ही आपलं आपल्या आमच्या हा या कार्यक्रमात आपलं चालू आहे.
याबद्दल कुठलं काही स्थानिक पहिले जे तुमचे इथं प्रतिनिधी असतील, पहिले गेल्या वेळेला तुम्ही निवडून दिलेली, त्यांना कोणाला काय तुम्ही याच्या संदर्भात बोलला होता का काय?
हा, सर्वांना सांगितलेलं आहे आणि सर्वांना इथंच राहते, त्यामुळे माहिती आहे ह्या समस्या सगळ्या.
बर, तुम्हाला काय अपेक्षा, कोणता नगराध्यक्ष असावा असं तुम्हाला वाटतंय आता?
आता नगराध्यक्ष नवीनच असावा असं वाटतंय आम्हाला.
बर, काय तुम्ही काय सांगाल, काय समस्या तुमची?
नाही, नगराध्यक्ष हा नवीन असावा, अभ्यास असावा. आत्ता जे काही विश्वास डांगे जे आहेत ते चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांचं कामकाजही थोडंसं चांगल्या प्रकारचं आहे असं मी समजतो.
हे बघ, आता यांनी सांगितलं की जे काय बऱ्याच इथं काय गटाची स्वच्छतेचं असू दे किंवा डासाचं प्रमाण वाढलेलं आहे, ज्या काही समस्या सांगितल्या, मग त्यावेळेला काय
नाही, त्या समस्या अगदी योग्य आहेत. म्हणजे शहरातल्या आपल्या उरुण याच्यामध्ये परिसरामध्ये स्वच्छता, गटारीचे काही कामकाज आहे, इतर काही म्हणजे गोष्टी आहेत त्या योग्यरित्या काही चालू नाही. त्यामुळे आम्ही त्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आता ज्यावेळी आम्ही त्या ह्याच्यामध्ये फिरतोय प्रचारामध्ये, त्या प्रचारामध्ये आम्ही ते सांगतोय.
बरं, काय सांगाल आता की एकीकडं तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक जवळजवळ 35-40 वर्षाचा अनुभव असणारे पण नगराध्यक्ष म्हणून आता उमेदवारी म्हणून उभा राहिले आहेत. काय सांगाल त्यांच्यात त्यांच्यात कंपेअर?
नाही नाही, आता गेल्या ह्याच्यामध्ये पंचवर्षामध्ये की काही वर्ष अगदी व्यवस्थित चाललं होतं, म्हणजे निशिकांत पाटील वगैरे जे होते, अतिशय कामकाज त्यांचं चांगलं होतं. ते त्याच्यानंतर प्रशासक जे आल्यानंतर की थोडासा कामकाजामध्ये थोडासा बदल झाला, म्हणजे मी सांगेल तसं अशा पद्धतीने हे चालले.
आता येणारे काही उमेदवार तुमच्याकडे येतील, घरोघरी तुम्हाला भेटा येतील, भेट देतील, या दरम्यान तुम्ही कोणते प्रश्न त्यांना उपस्थित करणार आहात?
नाही, फक्त काय आम्ही आमचा एक प्रश्न आहे की आमच्या गावचा ह्याच्यामध्ये उरुण विकास ह्याच्यामध्ये भागामध्ये विकास चांगल्या रीतीने व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. आमच्या बाकीच्या ह्याच्यामध्ये काही नाही.
अजूनही काही आपल्याकडे तरुण मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. तरुण म्हणून तुम्ही या निवडणुकीत कसं बघता?
काय आता महायुतीचीच सत्ता आली पाहिजे, कारण कसं झाले गेल्या ज्या म्हणजे पंचवार्षिकला निशिकांतदादांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर जे प्रशासनाचं 3, 3.5, 4 वर्ष काय असतील ते काय व्यवस्थित दाद घेतलेली नाही आपली, म्हणजे लोकांची गैरसोय होत आहे. आता डासाचं प्रमाण, डेंग्यूचं रोग वाढत आहेत, परत जाडलोट नाही प्रत्येक चौकात वगैरे. पहिला जशी जाडलोट असायची तशी जाडलोट वगैरे काय होत नाही.
बरं, शहरातील काही तरुण वर्ग असेल किंवा यांना स्वयंरोजगाराच्या रोजगाराच्या संधी असतील, या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
या संदर्भात काय आता ती हे केलंच पाहिजे. आता जी महायुतीची जे म्हणजे येईल सत्ता ते 100% रोजगाराचं काहीतरी नियोजन बघतोय.
बघ काय
बारामती कशी आहे आपली, तशी ईश्वरपूरची बारामती सारखं आपलं झालं पाहिजे असं आम्हाला वाटतंय. मग हे त्या 35 वर्षात काय झालेलीच नाही ना, असं आमचं म्हणणं आहे.
नवीन संधी दिली पाहिजे.
हा, नवीन लोकांना संधी 100% दिलीच पाहिजे आणि तरुण लोकांना संधी दिली पाहिजे, तरुण उमेदवारांना सर्व संधी दिली पाहिजे.
काय सांगाल तुम्ही?
काय नाही बोलतोय ते बरोबरच बोलतोय तो.
नाही, पण शहरातील समस्या असतील,
समस्या काय आहेत त्याच समस्या आहेत. डेंगू, मलेरिया ही ती, बाकी काय समस्या आहेत काय नाही.
नाही, पण या गोष्टीसाठी आता येणाऱ्या उमेदवारांच्याकडे काय तुम्हाला अपेक्षित आहे?
हे उमेदवार निवडून गेल्यानंतर काम करेल असा एक आशा आहे आमच्याकडे त्यांच्याकडून.
पहिले आपल्या इथं नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झाले, हिनी जी कामं काही काढली केली, ह्यांच्या या कामाच्या बाबतीत सगळा दुजोरा आहे. बाकीच्या मनाचं समाधान नाही. कुठलंही आता ड्रेनेज गटार झालं हे काय अजून तयार झालेलं नाही. बाकीच्या सगळ्या मूलभूत वस्तू आहेत त्या नाही. ही लाईट आता प्रत्येक घरची लाईट आहे, त्याच्यावर त्यांचं दुर्लक्ष आहे. किती लाईट बिल येत आहे, कुणाचं काय येत आहे, कशाचं काय नाही, हे ह्या लोकांनी जरा लक्ष घालून काम केलं पाहिजे.
येणाऱ्या उमेदवारांना याचा प्रश्न तुम्हाला विचारणार का तुम्ही त्यांना?
हा उमेद हो, विचारणार. तेवढा पहिला प्रश्न आमचा तो आहे. ग्रामीण भागात जे काय लागतंय ते इथं सुविधा पुरवा, अशी आमची इच्छा आहे.
उरुण ईश्वरपूर होईल असं याच्यासाठी तुम्ही उरुणकरांनी बहुतेक आंदोलन पण केलं होतं, उपोषणाला पण बसला होता, पण ईश्वरपूर झालं, आता उरुण अजून होण्यासाठी अजून काय सांगाल?
आता उरुण झालेला आहे, उरुण ईश्वरपूर आमचा ना ग्रॅज्युएट झालेला आहे, त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. त्या लोकांनी ज्यांनी त्यांनी उपोषणाला बसले, सगळे बसले, कोण गावातली सर्व मुलं बसली, सगळे कार्यकर्ते बसले, त्यांच्याबद्दल आमचं दुजोरा काय नाही, आम्हाला चांगलं आहे. तिने जे काम केले ते अतिशय चांगल्या पद्धतीने केले आणि त्यामुळे उरुण ईश्वरपूर झाल्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
तर आपण पाहिलं की हे ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहेत. ज्येष्ठ मंडळींचं सुद्धा आहे की शहरामधील जे असणारे डास असतील किंवा सुविधांचा अभाव आहे हा पूर्ण करून येणाऱ्या नवीन सरकार असेल किंवा नगराध्यक्ष असतील यांनी जे काय आता सुविधा कमी आहे त्या पूर्णपणे करण्याचं असं आश्वासन त्यांच्याकडे ही मागणी सुद्धा करणार आहे. असल्यासोबत अजूनही काही खेळाडू आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपण विचारूया की इथं क्रीडा क्षेत्राशी असेल किंवा काही समस्या, काय सांगाल तुम्ही?
आमच्या छत्रपती शिवाजी चौकात पाठीमागे एक ग्राउंड आहे, तालुका क्रीडांगण म्हणून. तर गेले 10-15 वर्षापासून ते ग्राउंड असंच आहे. मग त्या ग्राउंडवरती जे दाबा असतील त्यांनी स्वच्छता करून त्या ग्राउंड चांगल्या पद्धतीने ग्राउंडचं काम केलं. आणि त्यानंतर अजितभैया पाटील आहेत, त्यांनी तिथं जवळजवळ एक 50 ते 100 विद्यार्थ्यांना हॉकीसाठी लागणारा खर्च असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल सगळ्याची पूर्तता करून ते ग्राउंड व्यवस्थित केलं. सांगण्याचा उद्देश हा आहे की आमच्या उरणाचे उपनगराध्यक्ष होते दादासाहेब पाटील आणि त्यानंतर नगराध्यक्ष होते ह्याच्या पाठीमागच्या. एकदा नगरसेवक होत्या, 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. तर ते काम करत असताना त्या आपल्या तालुक्याला किंवा शहराला एकच ग्राउंड आहे, त्या ग्राउंडसाठी त्यांचं योगदान शून्य आहे. म्हणजे नगराध्यक्ष झाल्या 5 वर्ष, त्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी ज्या आपल्या उरणातील लहान मुले जी बाबा कुठं खेळाडून कुठं तर आपल्या गावाचं शहराचं नाव करतील, तर त्यासाठी जी आपण काम करायचं असतं ग्राउंडसाठी, ते शून्य काम त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही आता म्हटलं की त्या मागील नगरसेवक असतील त्यांनी कुठलाच याच्यामध्ये काही इंटरव्ह्यू केला नाही, पण तुम्ही आता तुम्हाला आता परत ते नगरसेवकसाठी उभं राहिले, पण तुमच्याकडे जेव्हा येतील त्याला तुम्ही त्यांना काही असे प्रश्न विचारला काय? काय
हा प्रश्न विचारायचं काय आहे, तुम्ही रोज इथं राहता, रोज बघता, नगरसेवक म्हणून वार्डाचं प्रतिनिधित्व करता, आम्ही तुम्हाला विचारण्यापेक्षा तुम्हाला ते दिसलंच पाहिजे ना. आता नगराध्यक्ष म्हणून अरुणादेवी पाटील होते, त्यांनी या ग्राउंडकडे बघितलं सुद्धा नाही ढुंकून सुद्धा. आमचा चौक असेल, वडर गली असेल, रामोस गली असेल, इकडे पवार गली असेल, सगळे विद्यार्थी आहेत, सगळे मुलं आहेत, सगळी त्या ग्राउंडवरती खेळायला असतात. का हॉकी असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, एकमेव एकच ग्राउंड असल्यामुळे जाणार आहेत कुठे ते. इस्लाम स्कूल शाळा असेल किंवा विद्यामंदिर शाळा असेल, तर तिथं तिथं त्या त्या शाळेतले विद्यार्थी जातात, बाहेरचं कोण जाऊ शकत नाही. आता आपण नाट्यगृह केलं, खुलं नाट्यगृह, त्या खुलं नाट्यगृहात खुलं नाट्यगृह कशासाठी केलं आपण, तर विविध नाटकं व्हावीत किंवा कुठला तर प्रयोग व्हावा यासाठी केलं. तर ते न होता तिथं आता फुटबॉलचं ग्राउंड चालू झालं. करता तुम्ही कशासाठी चाललंय काय ह्याचा विचार ह्यांनी करायला पाहिजे होता ना. नाट्यगृह केलं, नाट्यगृह बांधलं म्हणजे त्या नाट्यगृहात बाबा काय होतं का?
याचा विचार हे आम्ही त्यांना विचारण्यापेक्षा त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत.
तर आपण पाहिलं की इथला तरुण वर्ग सुद्धा गेले 30-35 वर्षाची सत्ता सुद्धा काही लोकांनी इथं क्रीडांच्या संदर्भात असू दे किंवा युवकांसाठी काहीच केलेलं नाही, असे त्यांनी त्यांच्या बोलण्यातून नाराजी व्यक्त केलेली आहे. दिलीप मोहिते, M 24 तास, सांगली.